तन मन धन केलं केलं तुला समर्पण. तन मन धन केलं केलं तुला समर्पण. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. हळदी कुंकवाने सजविले आरतीचे ताट ग. घाई घाई धरली माते मंदिराची वाट ग. हळदी कुंकवाने सजविले आरतीचे ताट ग. घाई घाई धरली माते मंदिराची वाट ग. तुझ्या चरणाशी बसून, तुझ्या चरणाशी बसून आम्ही गातोय गुणगान. तुझ्या चरणाशी बसून आम्ही गातोय गुणगान. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. तन मन धन केलं केलं तुला समर्पण. तन मन धन केलं केलं तुला समर्पण. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. साडी चोळी आणली मी, सारा आणला हो साज. भक्तिभावाने पूज तुम्ही, राख आमुची लाज. संकट माझे निवारुनी, संकट माझे निवारुनी, कर माझे हो कल्याण. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. तन मन धन केलं केलं तुला समर्पण. तन मन धन केलं केलं तुला समर्पण. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. दुर्गा माते तुझ्या विना चैन पडे ना मला. तूच माझी जीवनदाती, कर ग माते माझा भला. तुझ्यामुळे होऊ दे ग पावन हे जीवन ग. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन.
तन मन धन केलं, केलं तुला समर्पण. तन मन धन केलं, केलं तुला समर्पण. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन. श्रद्धेने आलो माते दे ग मला तू दर्शन.